अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या मेन दरवाजाची कडी कशाच्या तरी सहाय्याने काढून घरामध्ये प्रवेश करत केलेल्या दोन घरफोड्यांमध्ये सुमारे 32 हजारांची रोकड लंपास केली आहे. या घटना रविवारी दुपारी जुळे सोलापुरात घडल्या. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान याबाबत मिळालेली माहिती अशी: कोणार्क नगरातील पद्मावती रेसिडेन्सीमधील रहिवासी दीपक गजानन मठपती यांच्या घरात अज्ञात चोरट्याने प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटातील कप्प्यात ठेवलेली 12,500 रुपयांची रोकड चोरून नेली. या प्रकरणी दीपक मठपती यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात रविवारी रात्री दाखल केलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीची दुसरी घटना लोखंडवाला आईसलँड कॉम्प्लेक्समध्ये आशिष बाबासाहेब निंबाळकर यांच्या घरात रविवारी दुपारी घडली. या घरातून अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा कोयंडा उचकटून लाकडी कपाटात ठेवलेल्या पर्समधील 18,400 रुपयांची रोकड चोरून नेली आहे. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.